ahmednagar शहरातील माळीवाडा भागातील ब्राह्मण गल्ली येथील शंकर महाराज मठातील दानपेटी चोरीला गेल्याची घटना घडली आहे. अहमदनगर शहरातील माळीवाडा परिसरातील ब्राह्मण गल्ली येथील रहिवासी कमलेश जंजाळे यांच्या मालकीचा शंकर महाराज शंकर सावली मठ या ठिकाणी चोरी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कमलेश जंजाळे यांनी कोतवाली पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली आहे. त्यांनी फिर्यादीत म्हटलंय, ब्राह्मण गल्ली माळीवाडा येथे आमच्या मालकीचा शंकर महाराज यांचा शंकर सावली मठ या नावानं मठ आहे आणि तेथील सर्व व्यवस्थापन देखील मी स्वतः पाहतो. आमच्या या मठात दानपेटी असून भक्त त्या ठिकाणी दान देत असतात. दत्त जयंतीच्या उत्सवात या मठाला भक्तांनी सोन्याचे तीन ग्रॅम सहा पत्रे आणि बेलाचे चांदीचे सहा पान दान दिले होते. ते आम्ही दानपेटीत ठेवले होते. सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नेहमीप्रमाणे रात्री दहा वाजता मी मठाचा दरवाजा बंद करून लोखंडी शटर लावून घेतलं. त्यानंतर मी रात्री झोपेत असताना सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पहाटे पावणे चारच्या सुमारास मला माझा मावस भाऊ अनिकेत वर्तले यांनी फोन करून सांगितलं की आपल्या शंकर सावली मठातील दानपेटी चोरीला गेली. त्यावर मी मठात जाऊन पाहिलं असता मठातील दानपेटी त्या ठिकाणी नव्हती. आजूबाजूला खात्री केली असता सचिन काळे यांनी सांगितलं की पावणे चारच्या सुमारास आम्ही झोपेत असताना मठाचे शटर उघडल्याचा आवाज आला. घराचा दरवाजा उघडून पाहिला आणि खात्री केली असता मठातील दानपेटी त्या ठिकाणी दिसली नाही, असं सचिन काळे यांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही आजूबाजूला शोध घेतला, मात्र दानपेटी आढळून आली नाही. त्यावर आमची दानपेटी चोरीला गेल्याची खात्री झाली असून या दानपेटीत एकूण एकोणावीस हजाराचा ऐवज होता. कोणीतरी अज्ञात चोरट्याने शंकर सावली मठाचे लोखंडी बंद शटर उघडत आत प्रवेश करून ही दानपेटी चोरून नेली आहे. अशा आशयाची फिर्याद दिल्यावरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पोलीस पुढील तपास करतायत. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.